हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज मी बाहेर चाललेले आहे. कुठं वळखा बरं तुम्ही? तर आज मी चाललेले आहे फिरायला. आज रेड कलरचे कपडे घातलेले आहेत. का घातलेले आहेत ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर मी कुणा संगती फिरायला चालले ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे कळेल. ठीक आहे, तर चला मी जाऊया. सरप्राईज आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, मला पण जगायचा अधिकार आहे आणि मला पण एन्जॉय करायचा अधिकार आहे, बरोबर आहे का नाही? नवरा नसला म्हणून काय झालं? काय मी एन्जॉय नाही करायचा? मी लाईफमध्ये मस्ती मजाक नाही करायचं? हां, करायला पाहिजे ना, मला पण जगायचा हक्क आहे ना. तर चला आता मी चालली फिरायला. कुणा संग चालली, कुणा कुणा संग नाही, पण नावं ठेवू नका, मी तुम्हाला दाखवते. चला बघा, मी माझ्या मैत्रिणी संगती शॉपिंग करायला आले. म्हणजे मला नाही घेत मी, माझी मैत्रीण आहे, दोघींनी सेम सेम कपडे घातल्यात.
मला घेऊन.
बघा आम्ही कुठं आले, आम्ही आलो एकदम शो. बघा चप्पल बघितली मी, ही कशी वाटती?
आई सरक ना.
म्हणजे मला कसं सलवार कमीज घालते ना त्याच्यासाठी चप्पल बघत होती, पण मी खोटं नाही बोलत, माझी मैत्रिणी घेतली चप्पल, मी नाही घेतली चप्पल. पण बघायला काय पैसे लागत नाहीत ना. बघा वाव, किती मस्त दुकान आहे ना.
ये चप्पल चांगली.
कितीला आहे बाई, कितीला आहे पायातली चप्पल?
बाजू हो ना जरा.
वाव, बघा किती मस्त मस्त दुकान आहे. बघा आता माझ्या मैत्रिणीला नाही दाखवत मी. बघा हा, बापरे, द्यायचं बोला ना हो दादा. बघा किती मस्त वाटते ना.
आणि वरचा पट्टा तो पण ना फुटणार, लाइनिंग पडेल.
निघतोय,
हम्म.
चालेल दिसतंय, चालेल दिसतंय, चालेल बघ, माझ्या चपल्या कसं सुटतं चालेल.
हा, नीट कर, नीट कर, परत कर वॉक, नंतर कट कर.
मम्मा मम्मा आम्ही दुनिया घेतलं.
हा
मम्मा, आम्ही दुनिया घेतलं. अंकलने आम्हाला चाळीस रुपये करत दिले.
ये.
का?
कसं वाटतंय? छान वाटतं ना?
मम्मा
हम्म.
चपल्या झालं ना,
हा
मम्मा
ऑन केलं ना, ऑन केलं ना,
हा. <laughs>
कसं वाटतंय?
आपण याला खोलू आणि
ती घाल आता, ती घाल आता. दोन्ही छान वाटतात.
हाच कलर घ्यावा वाटते,
दोन्ही लाव, एक याच्यात टाक. हा.
काय छान वाटतंय ना.
वाईन कलर आहे ना जरा. हा घेऊ का हा घेऊ? कोणता गेला पाहिजे मुंबईची राणीला? कोणता सूट करणार आहे? Yummy yummy no yummy yummy, दोन्ही यमी यमी. माझं नाही हा, माझ्या मैत्रिणीची आहे. आता माझं माझंच आहे. ठीक आहे, छान वाटते कलर ना पिया. वाव, व्हेरी नाईस. हे चप्पल दाखव, हे चप्पल दाखव. बघा किती मस्त वाटते ना चप्पल, किती छान वाटते. कसं आहे सलवार कमीज घालायचं मस्त आहे ना. घ्या, हे घ्या. शूटिंग काढायपुरतं उधार घेतलं होतं तुमच्या कोणतं मी. हे घ्या तुमचं पोरात, आम्हाला नाही पाहिजे. शूटिंग शूटिंग काढायसाठी घेतलं होतं मी.
बघतेस ना तू पडली. आता आपण मोठं ठेवूया.
काय झालं? ओ तिला दाखवा ना वाईन कलरची लागली, लाईट लागली. मी दाखव, माय मागे या. मुंबईची राणी. प्यार तुमसे क्या किया. बघा, ए चला लवकर. बघा आम्ही कुठं आलोय माहितीये? आम्ही ना फिरायला आलोय. मी, पिया, पियाची मम्मी आणि पियाचा मुलगा, आम्ही सगळेजण फिरायला आलो. कुठं आलोय माहितीये? आलोय बाहेर फिरायला. लई शॉपिंग केली बाबा, लई शॉपिंग केली बाबांनो. जाऊन द्या रे, मेलं म्हणजे गेलं, जिंदगी पुन्हा नाही रे. काय ठीक आहे, तुम्ही पण आयुष करत जावा जीवाची. काय आता चला अजून दाखवते कुठं कुठं जाणार आहे ते. हे बघा, मी काजलसाठी काय घेतलं, सलिनीसाठी माळा घेतल्या आणि हे पण घेतलं. हा का, हे पण घेतलं. अजून दाखव का, अजून दाखव का. हा का, आमच्या काजलसाठी काय घेतलं, सलिनीसाठी काय घेतलं, माळा घेतल्या, आई घेतल्या. बघा पोरींसाठी घेते, जाऊन द्या, पोरगी आहे ना, माझ्या भावाच्या पोरी आहेत ना. चला तुम्हाला दाखवते अजून. हा हे पकडा. आपका नाम क्या है?
हाँ, नाम वो दुकान के बोलो ना, मेरा नाम क्या करने का.
अच्छा अच्छा अच्छा, आना आप भाई के पास आना, मेरे भाई के पास आ जाना.
उमेद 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 फॅन्सी स्टोर.
दुमी उम्मीद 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 उम्मीद. देखो कितना होलसेल में मिलता है, होलसेल में. ठीक आहे, चला. बघा मी कुठं आले माहितीये?
बघा, मी आलेली आहे मॉलमध्ये, माझ्या मैत्रीण संगती आलेले आहे. बघा, इन इनऑर्बिटमध्ये आले, इनऑर्बिटमध्ये. बघा, खूप गर्दी आहे. ही तिची मम्मी आहे. आता त्या मुलांना खेळायचं ना तसल्या ह्याच्यामध्ये, खेळणीमध्ये. पहिले मी येसला घेऊन यायची ना, तर येसला मी खूप मिस करते. आणि नक्कीच येस आल्यानंतर मी मुंबईला आले ना, येसला घेऊन आले ना, तेव्हा मी येसला घेऊन येईन आणि येसला मी फिरवीन ना इनऑर्बिट ही सगळं. बघा, चला, वा, मस्त वाटतं एकदम. बघा बघा इनऑर्बिट बघा, वाव. बघा, चल दाखवते तुम्हाला. कित कितना मतलब जवळजवळ दोन वर्ष अडीच वर्ष झाल्यानंतर मी आले असं. बघा, अगं बाई बाई. या बघा, बघितलं किती मस्त वाटते ना. तुम्हाला आज मॉल पूर्ण दाखवणार मी. बघा बघा, मैत्रीण सांगते आली ना मी, दाखवते तुम्हाला. बघा, वाव, खूप छान वाटलं. चला, वाव, बघा बघा बघा, फेब्रुवारी आहे ना, चौदा फेब्रुवारी मी आलेले आहे मॉलमध्ये. तर चला मी तुम्हाला दाखवला. आता इथं फोटो बिटू काढला आम्ही, तर बघण्यासाठी खूप छान आहे, तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला. ए दमानी बाया शिरी मोर्ची नाही तर गावठी बोलणं माझं बघा की. आहा, बघा किती मस्त वाटते ना बघण्यासाठी. बघा बघा किती मस्त मुंबई आहे ना ही इनऑर्बिट. चला आता हे जाऊया वर. कसं वाटतं Inorbit, Infinity mall sorry.
मेरे बघा, बघितलं? वाव, हे इनऑर्बिट आहे. बघा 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 बघा, हे इनऑर्बिट बघितलं?
अरे भाई, तो अपन दोनों का बोलूंगा ना.
हो, burger, yummy yummy burger. <laughs> बाबू हाय, दाखवू तुला? हाय बाबू, बघा बाबू. बाबू काय आहे तू? बाबू नाव काय तुझं? बाबू बाबू बघ, हाय कर, हाय कर, हाय. आओ बाबूला लाईक करा आमच्या. बाबू तू इंस्टाला हाय, इंस्टाला हाय, हाय तू इंस्टाला. अगं बाबू कर. बघितलं, मला ओळख लागत नाही, बघितलं ना? <laughs>
आणि
बघ तिथे हो.
मम्मी त्याच्या रंग.
चला बर्गर खायला या सगळ्यांनी, मस्तपैकी यमी यमी. बघा,
चिर.
चला बर्गर खातो आम्ही.
खोकला
हा हा,
अरे खोकला यार तिला.
तो दाखवू का? तिथे तोंड कर, तिथे तोंड कर, तुझं तोंड तिकडे तोंड. या बर्गर खायला. आता चिप्स चिप्स राहिलेत म्हणून आता आणा गेलो चिप्स एकदम.
हे सगळं माझं आहे.
ठीक आहे, चला
एक फ्रेंच फ्राय खा, फ्रेंच फ्राय खा.
माझं कोण आहे?
या बर्गर खायला.
माझा थंड कोण गेला होता?
तो आहे ना तुझा थंडा
आवाज मी नाही आवाज गेलेला.
आहे. तुझ्या याच्यामध्ये थोडा टाकून दे तिला. तुझ्या याच्यामध्ये थोडाच टाकून दे तिला. तुझं संपला? हा, मग थोडं टाक ना दे तिला. उघडते हा.
एक केचप दे, Ketchup ketchup.
हम्म? सोडू?
हा फोन.
मम्मी कवाशी पडतंय, कवाशी पडतंय.
अंशी पडतंय. सरळ पिवायचं, सरळ.
घे घे ना.
सरू बर्गर खाते? बर्गर खाते? हा, फ्रेंच फ्राय खा.
मम्मी कोणीतरी याच्यात छेद केलाय.
ये घे, थंडा घे.
थोडंसंच आहे घे.
चला खाल्ल्यानंतर दाखवते. चला मस्तपैकी खाल्लं पिलं. आता बघा सगळे जत्रा मात्रा कशी खात्यात सगळे, तुम्हाला दाखवा. थांबा बघा.
बघा. चला भावानो बहिणींनो, आता मस्तपैकी खाल्लं पिलं, आता मुलांना खेळवायचंय. मग चला आता इनॉर्बिट सगळं आता बंद व्हायला लागलेलं आहे. साडे दहा वाजत आल्यात, म्हणजे किती वाजल्यात, दहा वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. तर सगळं मॉल एकदम बंद व्हायला लागलेलं आहे. तर खूप छान वाटलं, माझ्या मैत्रिणी खोटं नाही बोलत. आज फेब्रुवारी महिना आहे, चौदा फेब्रुवारी. तर तिने मला, माझी मैत्रीण वगैरे तिथं आहे, त्या मोबाईलच्या तिथे थांबली. तिचा मुलगा आणि ती, तिचा मुलगा तिथं आहे. आम्ही म्हणून तिने मला फिरायला आणलं, कारण की मी पण खूप दुःखी आहे. आणि ती आल्यापासून, मी जसं बाहेर आल्यापासून ती म्हणत होती मला, स्मिता तुला घेऊन मी कुठे फिरायचं आणि फिरायचं. आम्ही आज रिसॉर्टला जाणार होतो, पण म्हटलं नको जायला रिसॉर्टला, नंतर परत कधीतरी जाऊया. मग तिने मला म्हटली चल तुला मी पार्टी देते. तर तिने मला बर्गर खायला घातलं बिचारीने, आणि चप्पल घेतली मी फक्त आणि परत घेतली मी तिला. पैसे मी पैसे नाही भरलं तिला, मी परत घेणार, परत देणार आहे. मी तुम्हाला सांगू का मी हे सगळं का घेतलं? हा का मेलं की गेलं, जिंदगी पुन्हा नाही. आज अजितदादा एवढा मोठा गेला, काय घेऊन गेला संगती तुम्ही सांगा? काही संग जात नाही. तुम्ही मेल्यानंतर तुम्हाला अंगावले कपडे सुद्धा जग आपल्या संग येत नाहीत. म्हणून खावा पिवा, मस्त जगा, तुम्ही पण जगा, इतरांना पण जगून द्या. आणि मला कोण नावं ठेवतंय त्यांना एकच सांगणं आहे, मी काय तुमच्या पैशाचं नाही घेतलं, मी माझ्या पैशाचं घेतलेलं आहे. ठीक आहे. तेव्हा कमेंट करताना विचार करून कमेंट करत जावा. तुमचा पैसे घेतला असता ना तर बात अलग होती. तुमचा हा हक्क आहे मला बोलायचा, तेव्हा तुमचा हक्क नाही मला बोलायचा की तू हे का घेतलं, तू ते का घेतलं. मी शॉपिंग करू शकते, मी कमवते, मी घेऊ शकते. मेलं की गेलं. आज एवढा मोठा आपला दादा निघून गेला, काय घेऊन गेला संघ? काही घेऊन नाही गेलं, राहिली फक्त त्यांची आठवण. तुम्हाला माहिती आहे जेव्हा मी तिकडे किती आकाशवाणीला तिकडे गेलती, कुठे हाला चर्चगेटला, तेव्हा दादाचा तिथं फोटो बघितल्यानंतर मला खूप एकदम फिलिंग असं वाटलं की मी दादाला भेटायला पाहिजे होतं, दादाला मी का नाही भेटली, कितीतरी मला वाईट वाटत होतं बघायला गेलं तर. म्हणजे माझ्या गावाचे दादा आहेत, बारामतीची मी पण आहे, दादा पण, आणि मला असं वाटत होतं मी त्यांना भेटले असते तर मला कुठं ना कुठं चांगलं वाटलं असतं. पण ठीक आहे, काही हरकत नाही. म्हणून का मेलं की गेलं, जिंदगी पुन्हा नाही, एन्जॉय करा. आता सगळेजण दादाला मिस करतात, मी पण खूप मिस करते. आणि मी गेली ना गावाला बारामतीला, तेव्हा मी दादाची गोष्ट तुम्हाला सगळे ब्लॉग दाखवते. म्हणून म्हणते मेलं की गेलं, जिंदगी पुन्हा नाही. आता गेला असताना पाच तीन चार हजार रुपये गेला असताना मी शॉपिंग केली आज. हो का, माझ्या जीवाला मी घेतलं, माझ्या जीवाला मी नाही घेणार तर कोण घेणार? आणि मी मंत्रीच झाली, खोटं नाही बोलत. आता सध्याला मी पैसे भरलं नाहीत, माझ्या मैत्रिणी पैसे भरलेले आहेत. जेव्हा माझ्याकडे येतात मी तिला ती द्यायची बोली होती, तिला ती बोली आहे. मी माझ्या पैशाने नाही घेतलं, माझ्या मैत्रिणी तिच्या पैशाने मला घेऊन दिलं. बरोबर आहे का नाही? चला चला, हे झाला प्रॉब्लेम सॉल्व.
सेव केलाय त्यानं. नाही.
मॉलला जायला लागेल, सर्व्हिस सेंटर मध्ये जायला लागेल.
हां अरे बापरे, चला
तुझ्याकडून नसेल झालं बोलतोय.
हां चला. हां तर एकच सांगते सगळ्यांना, एन्जॉय करा, तुम्ही पण करा, मला पण करून द्या. आता तुम्ही म्हणता पैसे नाही पैसे नाही म्हणते पैसे नाही म्हणते, हो का? पैसे सगळ्यांकडे नसतात आणि पैसे सगळ्यांकडे असतात. मी काय म्हणत नाही की मी एवढे कंगालपती आहे, माझे पण चांगल्या मुंबईमध्ये घरं आहेत, कळलं का? मला माझ्या जीवासाठी मीच कमवले आणि मीच गमवणार, बरोबर आहे का नाही? मेलं की गेलं, जिंदगी पुन्हा नाही. तुम्ही पण एन्जॉय करा, मला पण करून द्या. माझ्या जिंदगीमध्ये दखल द्यायचं नाही कुणीच, ठीक आहे? एकच सांगणार तुम्हाला मला. आता मी माझ्या मैत्रिणीसंग फिरायला आली, ती मला म्हटली चल आज काम माझं अर्ध बाकी होतं, म्हणून ती म्हणली चल आज आहे ना चौदा फेब्रुवारी आहे म्हणून ती मला म्हणली चल आपण जाऊया फिरायला. आणि आम्ही आलो तिच्या आईला घेऊन, तिच्या मुलांना घेऊन, ती पण आली. काय चालली आम्ही मोरं मोर आहे आणि मी पण चालली. आम्ही फिरलो बिरलो, मजा एन्जॉय केला. तिने तिचं सामान घेतलं, मी माझं सामान घेतलं, पण पैसे तिने भरलं. मी कधीही खोटं बोलणार नाही, ठीक आहे? बघा किती मस्त मॉल आहे बघा. दमादमान मी पण घेईन, चांगली शॉपिंग करीन, येसला घेऊन येईन मी, ठीक आहे? चला मोरगाल तुम्हाला दाखवते. बघा इथं आहे माझ्या मैत्रिणीच्या फोनला थोडासा प्रॉब्लेम आला आहे, पण ते दाखवण्यासाठी आता आली, तर मला बघायला काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे? तर चला बघूया आपण. चला चला आता मी आता घरी जाते. तर तिचा फोनला थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, तिचा फोन आहे ना लॉक झाला आहे, एक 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 अर्धा अर्धा तासासाठी लॉक झाला बिचारीचा. तर दिक्कत तिला खूप आलं, तिने काही सामान घेऊ नाही शकले जास्त. चला आता मॉल बंद व्हायला लागलेला आहे, तुम्हाला दाखव. चला पण बहिणींनो, खूप रात्र झालेली आहे, जवळजवळ साडे दहा झालेले आहेत. तर बघा सगळं अंधार अंधार व्हायला लागलाय. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? एन्जॉय करा, तुम्ही पण करा आणि सगळ्यांना करून द्या, कुणालाही घाण कमेंट करू नका. कारण की कसं आहे, जिथे आपल्या नशिबान जगतं, जिथे आपल्या नशिबान खातं पितं, एन्जॉय करा, तुम्ही पण करा, मला पण करून द्या, ठीक आहे? जिंदगी पुन्हा नाही, मेलं की गेलं. मी तुम्हाला अजून बी सांगते. आणि कोण आपण काय रिश्तेदार नाही तेव्हा नावं ठेवायला. आणि कमेंट करताना विचार करत जावा, तुमचं काय कोण आम्ही लागत बिगत नाही. बघू वाटलं तर बघत जावा व्हिडिओ, नाही तर बघत जाऊ नका. तेव्हा हक्क नाही दिला कुणाला पण नाव ठेवायचा, बरोबर आहे का नाही? चला कसं आहे भावानं, एखाद्याला कमेंट मनाला लागते. मी दोन वर्ष एवढं वाईट दिवस मी काढलं, दोन वर्ष मला पण जगायचा अधिकार आहे, बरोबर आहे का नाही? दोन वर्ष कोणी नाही मला माझ्या पोराला मला सांभाळलं, हां कोणी दहा रुपयाचं पोराला माझ्या खायला नाही दिलं, बरोबर आहे का नाही? तेव्हा कमेंट करताना विचार करायचा, कमेंट करत जावा, ठीक आहे? चला आता आम्ही चाललो घरी. बाय सगळ्यांना. हा ब्लॉग मी इथंच थांबवते. Bye bye, take care. बघा किती मस्त हो का मेट्रो मुंबई, बघा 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 किती भारी वाटतंय ना, बघा ना.
बघा तिच्या पण हातात थैली आहे, प्रियाची मम्मी आहे. बघा डिमांड इथं आहे, खूप रात्र झाली. वाव, सगळ्यांनी लाल कपडे घातलेले आहेत बघा. <laughs> आज जिकडे तिकडे लाल लालच आहे बघा. खूप लोकांनी लाल लाल कपडे घातलेत. मी पण घातली बाबा, तुम्ही पण घातले असेल तर कमेंटमध्ये लिहा. आणि तुम्ही कुठं फिरायला गेलता ते पण माझ्या कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे, आता रिक्षात बसायचं, आता घरी जातो आणि हा ब्लॉग मी इथं थांबवते. आता तुम्हाला दाखवते इनर बीच. ते बघा, ते इनर बीच आपलं. ठीक आहे, तर चला बघा खूप गर्दी आहे, खूप ही आहे एकदम. ठीक आहे, बाय. लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. बाय. ए भेटते रिक्षा, चला रिक्षाचं थांबलो आम्ही. चला बाय बाय. चला आता आम्ही घरी आलो. मी तुम्हाला दाखवते आम्ही काय काय घेतलं काय काय तुम्हाला दाखवते. ठीक आहे, पहिल्याच गोष्ट मी चणा घेतलं. हे चणा आहेत बघा, हरभऱ्याचं दाणं. आणि माझा फेवरेट ऊस, हे बघा, हे मला ऊस लय आवडतो खायला. हे बघा, हे ऊस लय मला आवडतो खायला. मग ही माझ्या मैत्रिणी मला ऊस घेतलाय. हे बघा, प्रियाने घेतलाय ऊस. त्याच्यानंतर बघा मी तुम्हाला दाखवते मी काय घेतलं. अं, हे बघा, हे काजलसाठी, सलोनीसाठी, पोरांसाठी, पोरींना पण म्हणजे त्यांना आशा असते ना, आत्याने काय आणलं काय नाही. ह्या दोघींना एक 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 पाकिट. त्याच्यानंतर अजून एक पाकिट होतं, ते ह्यातलं एक मुलीला एका दिलं काढून. ठीक आहे, आणि त्यांच्यानंतर बघा त्यांना माळा, त्यांना माळा बघा, त्यांना बघा गळ्यातल्या माळा, हातातल्या ब्रेसलेट, हे बघा. म्हणजे ते अलग अलग कपडे घालतात ना, जसं पिंक घातलं तर ती पिंक घालणार, त्याच्यानंतर ते बघा ब्लू घातलं तर ब्लू माळा घालणार. सलोनीला काजलला सेम सेम दोघींना घेतल्यात, म्हणजे दोघीला पाच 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 दहा दहा देऊन टाकू आपल्या एवढ्या मोठ्या. ठीक आहे, तर हे बघा काजलला सलोनीला घेतलंय आपण. हं. आता ओमला तर नाही काय घेतलं, पण बघूया. त्याच्यानंतर अजून एक काजलला माळा घेतली बघा सलोनीला. आधी मी एक एका जागेवर घेतल्या होत्या माळा, ते तुम्हाला दाखवते मी कशा आहे, तुम्हाला घेतल्या का नाही घेतल्या का विसरून गेली काय माहित. एक तर मला विसरायची लय ही आहे बघा. हा आहेत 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 हो का. आधी काय झालं होतं, मला काय वाटलं की पहिल्या ह्या माळा बघितल्या ना तर मला लय भारी वाटल्या. पन्नास रुपयाच्या दोन माळा आहेत ह्या, आणि त्या माळा दोनशे रुपयाच्या आहेत माळा. हे बघा दोघीला एक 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 माळ घेतलेली. हे बघा ह्या माळा घेतलेला काजलला आणि सलोनीला. तर नंतर असं विचारलं की जाऊन दे, पोरींना कसं गावाच्या मुलींना आवडतं नवीन नवीन माळा घालायला हे करायला. ठीक आहे, आणि हो का माझ्या भावाचे काय माझे काय पोरी एकच आहेत, मला त्यांना द्यायला खूप आवडतं. आणि मला कुठं ना कुठं काजल असं वाटतं की माझी मुलगी आहे. बघा हे दिल्या दोघीला पण माळा, ह्या बघा त्या घेतल्या दोघीला पण एकात टाकून ठेवते म्हणजे त्यांचं सामान. आता त्यांना दोघीला एक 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 फराक घेणार मी दोघीला. ठीक आहे, बघा तुम्ही बघू शकता. आता माझ्यासाठी मी काय नाही घेतलं, पण दाखवते मी काय घेतलं ते. अं, हे बघा आता हे चप्पल आहे, वाव मस्तपैकी. हे बघा हे डॉक्टर चप्पल आहे. अं, हे बघा हे घरात वापरासाठी डॉक्टर मला दिवसभर चालायलाच नाही, इकडं तिकडं इकडं तिकडं, त्याच्यामुळे ही चप्पल घेतली बघा. ठीक आहे, आता का घेतली का नाही तुम्हाला एक सांगते. मेलं म्हणजे गेलं, जिंदगी पुन्हा नाही, बरोबर आहे का नाही? हे झालं बघा. त्याच्यानंतर हे चप्पल घेतली बघा. हे बघा, ह्या चप्पलची प्राईस बी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा कसं आहे, मी का घेतली माहिती आहे का, माझ्याकडं कसं सलवार कमीच आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर ही घालायला रोज ते बुटं बुटं घालून ना, एक माझ्या चपल्या नव्हत्या पहिली गोष्ट. बघ बघायला गेलं ना माझ्या चपल्या नाही, त्या दोन जोडी आहेत फक्त, एक का एक चप्पल आहे आणि एक बुट आहेत. हे बघा, तर म्हणून ही चप्पल घेतली मी एकदम. जाऊन दे बाबा, मेलं म्हणजे गेलं, जिंदगी पुन्हा नाही, बरोबर आहे का नाही? हे बघा, आता त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये आहे ना हे बॅग आहे, हे बॅग तुम्ही बघू शकता. आता म्हणसान बघा हे बॅगेमध्ये भरपूर त्याने आहे ना कचरा भरून दिला. ह्याच्या आधी मी व्हिडिओ शूट केला होता, मी खोटं नाही बोलणार, पण तो काय झाला माझ्या फोनचं क्या ते असतं ना जागा ते ना फुल भरलं होतं आणि माझा व्हिडिओ तर डिलीट झाला, म्हणजे तो सेवच नाही झाला. तर हे बॅग आहे, ह्या बॅगेमध्ये भरपूर त्याने कागदं बिगदं भरून देतात. एवढं कॉमेडीचा व्हिडिओ बनवला होता, पण ते माझ्या नशिबातच नव्हता मला लागत. आणि तुम्हाला आवडलं असतं, ह्याच्यामध्ये कागदं भरून दिलं, मला असं वाटलं त्याने हे पैसे भरून दिलं असतं ना तर किती मजा आली असते, आहे का नाही? हे बघा बॅग लय भारी आहे. आता हे फोनमध्ये अलग दिसती आणि समोर बघताना तर खूप चांगली वाटते, म्हणजे ही वाटतं बघा, बघा मस्त वाटते एकदम. बघा कितीची आहे तुम्हाला तर बघितली ना तुम्ही, ह्याची प्राईस कितीची आहे बघा. त्याच्यानंतर बघा अजून काय नाही, एवढंच आहे बघा. तर कसं वाटतंय तुम्हाला हे सगळं? आता ह्याची प्राईस तुम्हाला दाखवते की तुम्हाला कसं वाटते कसं ते तुम्ही सांगा. आता मी हे ठेवून देते आणि बघा कुठं पण जाताना मी पर्स घेऊन जाऊ शकते. जसं आता काही बॅग तर मी आहे ना जीन्सवर नाही घालू शकत ना, घरी घरी जीन्सवर सलवार कमीजवर नाही होतं, पण माझ्याकडे अशी बॅगच नव्हती म्हणून हे बॅग मी घेतली. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही पण जाऊन घ्या, तुम्ही पण एन्जॉय करा. ठीक आहे. आता तुम्ही म्हणता पैसे नाही पैसे नाही म्हणते बॅगा कुठून घेतली, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला एकच सांगणार, हे पैसे सगळं माझ्या मैत्रिणी भरलेले आहेत, तिला दमान द्यायचे पैसे. तिला मी पहिलेच बोलू केली, बाई माझ्याकडे पैसे नाहीत, तुला मला थोडासा टाईम दे, मग मी चप्पल घेते वाटलं तुझ्या. तिने पण घेतल्या चपल्या चांगल्या, दाखव तुझ्या चपल्या. तिने पण छान चप्पल घेतली, तिच्या आईला पण तिने मस्त चपल्या घेतल्या. मला ऊस ऊस खायचा होता, तिने ऊस घेऊन दिला मला, तिने बर्गर खायला घातला तिने मला, रिक्षाचं यायचं जायचं खर्च तिनेच केला, मी काय नाही केला. कारण माझ्याकडे पैसे नव्हता आणि तिच्या संग जायला, तिला तिला एकटीला जायला नको वाटत होतं. तर ती म्हणजे चल माया, मी तिला मी आधीच सांगितलं, बघ म्हणलं प्रिया माझ्याकडे पैसे बिसे काय नाही, तुला मी आताच सांगते, नाही तर उद्या नको मला म्हणायला की बाई तू मला आली खर्च नाही केला. तर ती म्हणजे मी तुला काय मागितल्यात का पैसे म्हणली, अशी बोलली. बघा तिच्या आई तुम्हाला दाखव, तिच्या आईच्या चपल्या बघा, हां तिच्या हो का, तिच्या आईला पण तिने चपल्या घेतल्या. हे बघा मस्त चपल्या तिच्या आईच्या पण, बघू शकता तुम्ही हो का, तिच्या आईच्या चपल्या हो का, डॉक्टर चप्पल आहे, खूप छान आहे बघा. आणि ते अजून एक चप्पल दाखव तिची, माझ्यासारखी शमशम घेतलेली.
कुठे ठेवली काय माहिती आईने.
हां बघा ति तिला पण डॉक्टर चप्पल घेतली. हो काय तसं आहे तसं आहे, अगो बाया <laughs> हो का, त्याची तिच्या आईने पण हेच चप्पल घेतली माझ्यासारखी शम टू शम, दोघीला पण शम टू चप्पल तुम्हाला दाखव थांबा. तिच्या आईला पण माझ्यासारखी घेतली आणि तुम्ही म्हणता एकच चप्पल दाखवते का, तुमचं काय खरं बाई, तुम्ही म्हणता मी तसंच. थांबा तुम्हाला दाखवते.
काय काय लोक म्हणतात ना, हे बघा सेम सेम दोघीला घेतलं चपल्या, दोघीला सेम टू सेम. हे बघा, ही माझी आहे आणि ही तिच्या आईची, ही तिच्या आईची आहे, ही माझी आहे. बघा छान आहेत ना. आणि ही चप्पल पण तिच्या आईचं पण पाय दुखतात ना, तिच्या आई पण आता म्हणजे तिची आई खूप चांगली तशी, पण बघा शेवटी माणूस आहे, थकून जाते. मग हे चप्पल डॉक्टर चप्पल घेतली, पायाला आराम भेटेल म्हणून. तू ग बाय. आणि हे चप्पल कसं वाटते तुम्हाला, चांगलं वाटते ना? नक्की लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. आणि आता एकामेकाचं बघूनच घेऊ वाटतं, बरोबर आहे का नाही? तर आता हे परस बिरस सगळं वापरणार मी, ठीक आहे. खूप छान वाटलं, परस बिरस घेतली मला. हे बॅग तुम्हाला सांगते आता, हे बॅग माझ्या भा बहिणीच्या पोराची बॅग आहे. त्याला पण म्हटलं देती देती ती, त्याला पण मी दिली नाही, काहीच नाही महागारी. माझ्या काय बॅगा बिगा नाही, जसं मला पाहिजे तसं बॅगच नाही भेटल्या. हा दिल्यात मला लोकांनी बॅगा, असं नाही की नाही दिल्या मग, पण त्या बॅगा कशा कशावर सूट करणार त्याच्यात तसंच मी हिसाबाने घालणार ना, की कशा पण मी ती बॅगा नाही घालू शकत, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला हे माझा हा व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की सांगा. तुम्हाला आता त्याचं मी दाखवते, ते आपल्या चपल्याची प्राईस दाखवते, परस दाखवते, त्याचं पैसे किती आहे ते पण तुम्हाला दाखवते, ठीक आहे. चला बघा, ही आपली बॅग कशी वाटते, मस्त वाटते ना? बघा जाऊन त्याला मेलं म्हणजे गेलं, जिंदगी नाही. चप्पल पण खूप महागाची आहे, थांबा तुम्हाला दाखवते.
लाइटिंग
हो काही चप्पल, चप्पल पण खूप महागाची आहे, बघितलं, आणि खूप छान वाटली चप्पल, एकदम घातल्यागत वाटली, एकदम मस्त वाटली, एकदम चप्पल मस्त वाटली म्हणून मी घेतली चप्पल. जाऊन द्यावा, मेलं म्हणजे गेलं, तुम्हाला तर माहिती आहे ना.
पप्पा, लाइटनिंग मॅकविन बघायचं.
बघा छान वाटली ना, आणि महागाची पण आहे, खूप महागाची आहे.
लाइटनिंग मॅकविन बघ बघ, हे बघ, तु- तुला बघ, असलीमध्ये लाइटनिंग मॅकविन बघ केवढं आहे.
हे बघा, बघितलं का? बघा. तर चला, तुम्हाला कसं वाटलं, मस्त वाटलं असेल तर नक्की सांगा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि एन्जॉय खूप मी आज केला मस्तपैकी. आज आहे ना जानेवारी फेब्रुवारी चौदा फेब्रुवारी खूप एन्जॉय केला आम्ही मस्तपैकी एकदम. तुम्ही पण केला असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. बाय.